नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे, अगदी आपण व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. काकडी पिकामध्ये फळं वाकडी होणं, कमीत कमी सेटिंग मिळणं आणि त्यापासून आपण कसं परावृत्त होऊ शकतो. साधारणतः व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या की काकडी काकडी पिकामध्ये काकडी पिकामध्ये फळं वाकडी होणं, कळ्यांची संख्या त्या ठिकाणी कमी मिळणं, कळी पिवळी पडणं आणि कळी कूज होणं आणि त्यातून आपल्याला भरघोस उत्पादन कसं घेता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं, हिरव्या काकडीच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. अशा पद्धतीने काकडी तयार होते, परंतु खाली कुठंतरी एक सरळ काकडी आपल्याला मिळत नाही, फळं वाकडी होतात. साधारणतः आपण जर बघितलं अशा पद्धतीने फळं वाकडे होतात. मग याच्यावर आपण शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळेस चार पाच सहा तोडे होतात आणि पुढचे दहा पंधरा तोडे मिळत असताना उत्पादनात घट येते, मग ती घट येऊ नये म्हणून आपण काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. साधारणतः जर आपण बघितलं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला दोन तीन गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे जे आपण बघितलं, हा शेंडा निघतोय, अशा पद्धतीने सेटिंग आपल्याला होतंय. हे सेटिंग आणि याची कळीची लांबी, चांगल्या पद्धतीने फ्रूट अवस्था किंवा फळाची साईज आपल्याला कशी मिळवता येईल त्यासाठी आपण कुठल्या अन्नद्रव्याचा वापर केला पाहिजे, कुठली फवारणी केली पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. साधारणतः चार पाच तोडे झाले, कळ्यांची संख्या अशी मिळते, तोडा होतोय, असे फळं आपल्याला दिसत आहेत, असे फळं दिसत आहेत. अशा वेळेस जमिनीच्या माध्यमातून, ड्रिपच्या माध्यमातून एक साधारणतः वीस तीस गुंठ्याचा प्लॉट असेल, चाळीस गुंठ्याचा प्लॉ प्लॉट असेल, त्या प्लॉटला आपण जमिनीच्या माध्यमातून एकरी ऑक्साईड फॉर्ममधलं जे कॅल्शियम आहे ते कॅल्शियम आपण मास्टर ॲग्रोचं एकरी एक लिटर टेक कॅल आणि त्याच्यासोबत पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आणि पाचशे ग्रॅम बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य आपण देऊन घेतलं पाहिजे. वरतून फवारणीच्या माध्यमातून नागाळीचा प्रादुर्भाव असेल, पानं आपले खराब होत असतील, पांढरी माशी पाठीमागून असेल, पानं आपण या ठिकाणी बघतोय. त्याचप्रमाणे भुरी आणि केवड्या रोगाचा प्रादुर्भाव आहे, अशा वेळेस दोन ते तीन फवारण्या आपण काय घेतल्या पाहिजे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण ही सेटिंग बघतोय, ही जी सेटिंग तुम्ही बघतायत, छोट्या छोट्या कळ्या आहेत, ही सेटिंग आपण वरपर्यंत बघतोय, अशा पद्धतीने वर सेटिंग होतंय. हे सेटिंग तुम्ही बघतायत, हा हा पूर्ण सेटिंगचा माल आपण बघतोय. साधारणतः मी हात जर वरती केला, माझी हाईट एक साधारणतः सव्वा साडेपाच फूट आहे, वरती हात करतोय, साडेसहा फुटाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी ही सेटिंग तुम्ही बघतायत, ही सेटिंग बघतायत, ही सेटिंग पूर्ण चांगल्या आपल्या हातामध्ये कशी आली पाहिजे, चांगले फळं कसे मिळाले पाहिजे, त्यासाठी पहिलं ॲप्लिकेशन आपण जाणून घेतलं. एकरी एक लिटर टेकॅल, पाच किलो कॅल्शियम नायट्रेट, पाचशे ग्रॅम बोरान. त्यानंतर पहिली फवारणी आपल्याला द्यायची आहे त्या ठिकाणी कीटकनाशकची, झडेलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिपट शंभर ग्रॅम. दोन दिवस जाऊ द्या, पुढची फवारणी तुम्हाला करायची आहे.
पुढची फवारणी खूप महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी पुढची फवारणी करत असताना आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी पानांची कॅप्चरिंग कॅपॅसिटी, फोटोसिन्थेसिस चांगली ठेवायची. उष्णता वाढते, अवकाळी पावसाचं आपल्या समोर संकट उभं आहे, पाऊस आलाच पाहिजे, अवकाळी स्वरूपात येऊ द्या, कशाही स्वरूपात येऊ द्या, पाऊस आपल्याला खूप महत्त्वाचा आहे, टेम्परेचर कमी झालं पाहिजे. आणि हे होत असताना पानाची फोटोसिन्थेसिस आपल्याला चांगली ठेवायची, कळ्यांची संख्या वाढती ठेवायची, कळी एक सुटसुटीतरित्या आपल्याला चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने कळ्या आपल्याला मिळाल्या पाहिजे. मग त्यासाठी आपण फवारणी करायची दोनशे लिटर पाण्यामधून डायरेक्टर जे सीवीड आहे अभिनील क्रॉप सायन्सचं, ते सीवीड आपल्याला घ्यायचे दोनशे लिटरला पाचशे मिली अँट्राकॉल नावाचं जे बुरशीनाशक आहे, प्रोपिनियम जो कंटेन आहे ते चारशे ते पाचशे ग्रॅम आपण घेऊन त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे आपल्याला त्या ठिकाणी दुय्यम अन्नद्रव्य पाचशे ग्रॅम फवारणीच्या माध्यमातून घ्यायचं आहे. त्यानंतर झेडेलेकची फवारणी झाली, डायरेक्टर झालं तुमचं मॅग्नेशियम सल्फेट आणि अँट्राकॉलची फवारणी झाली. आता पुढचं ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं आहे जे जमिनीच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे. पहिलं ॲप्लिकेशन आप तुम्ही दिलं टेक्याला आणि कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान. त्यानंतर सात ते आठ दिवसानंतर खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे एकरी पाच लिटर, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक. आता हे फोर स्ट्रोकच का घ्यायचं आहे, याच्यामध्ये पोटॅशियम ह्युमेट आहे, फुलविक आहे, ॲमिनो आहे, ऑर्गॅनिक कार्बन मेंटेन करणारे कंटेन आहे. हे फोर स्ट्रोक आपल्याला कु-, कुठल्या ग्रेडसोबत घ्यायचं आहे. साधारणतः काकडी असेल, तुमचं गिलका असेल, तुमचा दोडका असेल, कारला असेल, या सगळ्या पिकांमध्ये तुम्ही ते वापरू शकतात. त्याचं प्रमाण एकरी पाच लिटर घ्यायचं आहे. वीस पंचवीस गुंठ्यापासून पन्नास गुंठ्यापर्यंत असलेल्या प्लॉटला तुम्हाला त्या ठिकाणी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्या फोर स्ट्रोकसोबत फिनोलेक्स. नीट लक्षात घ्या, बरेचसे शेतकरी मला कॉल करतात की पंधरा तीस पंधरा ग्रेड कुठल्या कंपनीची घेतली पाहिजे, म्हणून आज मी सांगतो फिनोलेक्स कंपनीचंही पाच किलोच्या पॅकिंगमध्ये असलेलं पंधरा तीस पंधरा, ज्याची किंमत खूप कमी आहे, इतर कंपन्यांची किंमत खूप जास्त आहे. तुम्हाला ते घ्यायचं असेल, तुमच्याकडं भरपूर आर्थिक त्या ठिकाणी पुरवठा असेल तर तुम्ही ते घेऊ शकतात, परंतु त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आणि किंमत कमी असताना फिनोलेक्सचं पंधरा तीस पंधरा फोर स्ट्रोकसोबत घ्या. आणि त्यानंतर दोन दिवसाने फवारणी तुम्हाला करायची आहे. खूप महत्त्वाची फवारणी आहे. तुम्हाला एकरी चारशे पाचशे सहाशे आठशे लिटर पाणी लागलं तरी चालेल. त्या पाण्यासोबत चारशे ते एकरी प्रमाण त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. मेरिऑन हे जे बुरशीनाशक आहे ते ऐंशी एम एल चारशे पाचशे लिटर पाण्यामधून फवारून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तीन दिवसांनी फवारणी करायची आहे. जिब्रालिक ॲसिडचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. जी ए दोन ग्रॅम, जी ए दोन ग्रॅम त्या जी ए सोबत तुम्हाला घ्यायचं आहे अँट्राकॉल किंवा एम पंचेचाळीस किंवा झेड अठ्ठ्याहत्तर, कुठल्याही तिघांपैकी एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे चारशे ग्रॅम आणि त्याच्याबरोबर डायरेक्टर हे सीवीड तुम्हाला पाचशे मिली घ्यायचं आहे. त्यानंतर कळी तुमची खराब होते, कळी निघते परंतु कळी जळते, मग अशा वेळेस तुम्हाला घ्यायचं आहे सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड दोनशे लिटर पाण्यामधून, सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड दोनशे लिटर पाण्यामधून चारशे ते पाचशे मिली. वरद बायोटेकचं फंगी स्टॉक हे जे बायोलॉजिकल बुरशीनाशक आहे चारशे ग्रॅम तुम्ही घेऊन एकत्र फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करा. चांगली कळी तुम्हाला उत्पादन त्या ठिकाणी मिळायला सुरुवात होईल, चांगली कळी एकसारखी मिळेल, बाजारभाव तुम्हाला दोन रुपये जास्त शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून कीटकनाशक आपण काय दिलं पाहिजे. फोर स्ट्रोकचं ॲप्लिकेशन झाल्यानंतर एक आठ दिवस जाऊ द्या, दोनशे लिटर पाणी चारशे लिटर पाणी जे जमिनीतून तुम्ही सोडता त्या पद्धतीने तुम्हाला एकरी प्रमाण सांगतो, वीस तीस गुंठ्यापासून पन्नास गुंठ्यापर्यंत अडीचशे ग्रॅम कॅप कॅडीज घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते ड्रिपमधून सोडायचं आहे. आणि त्यानंतर एक ते दोन दिवस जाऊ द्या, फवारणी घ्यायची आहे. भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, करपा असेल, वेगवेगळे बुरशीजन्य रोग असेल त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यामधून डावणी किंग पाचशे मिली झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम. कीटकनाशक त्यामध्ये चालू शकतं, प्रोक्लेम इमामॅक्टिन शंभर ग्रॅम तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीने वेलवर्गीय पिकामध्ये चांगल्या पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर अंतिम टप्प्यामध्ये पाऊस सुरू होतो. जून जुलैमध्ये जे बाजारभाव चढे असतात त्या बाजारभावाचा फायदा तुम्ही सगळे शेतकरी मित्र घेऊ शकतात. आणि हा फायदा घेण्यासाठी आपण या स्टेजपासून जिथं टेकॅल आणि कॅल्शियम नायट्रेट दिलं तिथून पुढं कसं कसं कामकाज केलं पाहिजे वीस पंचवीस दिवसामध्ये, आणि त्या वीस पंचवीस दिवसामध्ये एक साधारणतः चारशे ते आठशे कॅरेटचं उत्पादन घेऊन आपण बाजारभावाचा फायदा कसा घेतला पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.